बातमी जतमधून. जत तालुक्यातील संखमधील बिराजदार कुटुंबियांना तुकाराम बाबासह अनेकांनी दिला मदतीचा हात. जत तालुक्यातील संख येथील साहेबगौडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून 10 लाखापेक्षा जास्त नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेत घरातील सोने, चांदी, रोख रक्कम, रेशन कार्ड, धरणग्रस्त दाखला, कागदपत्रे व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते. या घटनेची माहिती मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला. तातडीने घर बांधता यावे यासाठी 1000 विटा, जीवनावश्यक वस्तूंचे किट, रोख रक्कम देत मदतीचा हात दिला. बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलेलं आहे.
देखील माणुसकी जोपासत आज त्यांना पूर्ण म्हणजे सगळं मिक्सरपासून कुकरपर्यंत सगळे लागणारे भांडे या कुटुंबाला त्यांनी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून केलेलं आहे. खरोखरच त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे की अशा संघटनांनी देखील अशा जेव्हा जेव्हा असे प्रसंग घडतात त्यावेळेस सर्वांनी पुढाकार घेऊन तरी घर उभारणे, हे घर उभारून तेवढ्या जोमाने परत सक्षम होणे ह्यासाठी सर्वांनी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. मी पतसंस्थेचे चेअरमन, संचालक मंडळ, ह्या सर्वांच कर्मचारी वगैरे यांचा सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की पुन्हा एकदा हे घर उभारण्यासाठी आपण सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.